आणि ठाण्यामधून एक महत्वाची बातमी आहे वाहतूक कोंडी विरोधात मनसेनं जनआक्रोश मोर्चा काढला आहे ठाणे महापालिका ते वाहतूक उपायुक्त कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघाला आंदोलनामध्ये शेकडो ठाणेकर सहभागी झाले आहेत ठाणेकरांना सध्या वाहतूक कोंडीचा सा मोठा सामना करावा लागतो आणि त्याच पार्श्वभूमीवर मनसे आता रस्त्यावर उतरलेली आहे मनसेकडून जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे हायवेच्या पडीकडे लाग लागलेला एक शाप आहे सरकार जरी चांगलं असलं हो। किती पैसा यांनी पुरवला तरी पण फंड पुरवला तरी त्याचा काही फायदा इथे सर्वसामान्यांना होत नाहीये हे फक्त टेंडर काढतात त्यातून बिलं काढतात सर्वसामान्य माणूस हायवेवरती खाड्यात पडून शंभर लोक मेली असतील या, या दोन महिन्यामध्ये विचारायला कोण नाही कुत्रा नाही त्यांना विचारत आहे हिकडे नुसतं टेंडर काढायची बिलं काढायचे कमिशन खायची ना रस्ताचा बोड बंदरचा नागलाच्या पुढचा रस्ता तीन वेळा झाला वर्षातून तरी अजून त्याला खड्डेच आहेत करोडोनी बिलं काढली करोडोनी म्हणजे चाललंय काय ठाण्यात सर्वसामान्यांना कोण कुत्रा विचारत नाहीये यांच्यासाठी एक मिनिटाचं काम आहे टीसीबीच्या ऑफिसला जाऊन जर हे बोलले ना टोईंग व्हॅन बंद उद्या बंद नाही च्या आत्ता बंद होऊ शकते पण यांना ते करायचं नाहीये सर्वसामान्यांना त्यांना नीट दगून द्यायचं नाहीये एकनाथ शिंदे आज दौरा करणार होते परंतु काही दौरा रद्द केलेला आहे परंतु आहे आहे त्याची केलेली आणि त्यांच्या गाड्यांना एअर सस्पेन्शन आहे माझी एक विनंती आहे तुम्ही खरे मंत्री असता ग्राउंड लेवलवरून दे वर्गी एकदा एकदा माझ्याबरोबर डीसीपी ऑफिसच्या एकदा ऍक्टिव्ह बसा तुम्ही तुम्हाला घेऊन जातो आणि नागराला युटर्न मारून पण आणून सोडतो तुम्हाला कळेल रस्त्याची परिस्थिती काय आहे सर्वसामान्य माणूस कसा जगतोय हे तुम्हाला कळेल एअर सस्पेन्शन मध्ये बसून तुम्हा ना तुम्हाला खड्डे जाणवणार नाही